गुडघेदुखी, सांधेदुखी किंवा कॅल्शियम कमी असेल तर तुमच्यासाठी मी आज एक सूप तुम्हाला दाखवणार आहे. सूप तुम्ही आठवड्यातून दोनदा किंवा महिन्यातून तीन चार वेळा जर केलं तरी सुद्धा तुमची सांधेदुखी किंवा गुडघेदुखी कमी होण्यास मदत होईल. पूर्वीच्या काळी औषध वगैरे करण्यापेक्षा एखाद्या आजारी व्यक्ती किंवा बाळंतीण असेल तर तिला अशा प्रकारचं सूप दिलं जायचं, त्याच्यामुळे तिचा अशक्तपणा कमी व्हायचा आणि तरतरी यायची. त्यामुळे आज मी हे तुम्हाला सूप करून दाखवत आहे. सूप करण्यासाठी अर्धी वाटी मी कोथिंबीर घेतलेली आहे, एक इंच आल्याचा तुकडा, पाव वाटी पुदिना, पंधरा लसणाच्या पाकळ्या आणि दोन मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर मध्ये मी दोन हिरव्या मिरच्या, लसूण, पुदिना, कोथिंबीर आणि अद्रक. मसाला वाटण्यासाठी थोडंसं पाणी टाकत आहे. मसाला बघा मी कसा बारीक वाटून घेतलेला आहे. दोन मी मीडियम साईजचे कांदे असे बारीक कापून घेतलेले आहेत. सूप करण्यासाठी मी इथे बकऱ्याचे पाय चार असे घेतलेले आहेत आणि असे बघा तुकडे केलेले आहेत त्याचे. आणि या पायाचं आता मी सूप तुम्हाला करून दाखवणार आहे. याचं सूप करण्यासाठी कुकर मी ठेवलेला आहे आणि त्याच्यात मी थोडंसं तेल टाकत आहे. एक टेबलस्पून एवढं तेल टाकत आहे मी. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी हे चार तमालपत्र टाकत आहे आणि दोन मीडियम साईजचे कांदे. कांदे याच्यामध्ये थोडेसे ब्राऊन होईपर्यंत परतून घेत आहे. कांदा ब्राऊन झाला आहे, जास्त करपवायचा नाहीये. आणि याच्यासाठी बघा मी थोडासा गरम मसाला घेतला आहे. अर्धा इंच मी दालचिनी घेतलेली आहे, एक चक्र, दोन हिरवी वेलची, दोन लवंग आणि दहा बारा मी काळी मिरी घेतलेली आहेत. हे कांद्याबरोबर आता थोडंसं परतून घेत आहे मी. मसाला परतल्यानंतर याच्यामध्ये मी हे बकऱ्याचे पाय टाकत आहे. बकऱ्याचे पाय ह्याच्यामध्ये आता चांगले परतून घ्यायचे आहेत. आत मी आता अर्धा टीस्पून हळद टाकत आहे. हळद चांगली परतून घ्यायची आहे आणि गॅस आहे ना स्लोच ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये मी तेल कमी टाकलेलं आहे, कारण आपण सूप करतोय तर सूपसाठी जास्त तेल नको आहे म्हणून मी थोडंच टाकलेलं आहे. आणि गरम मसाला मी फक्त टेस्ट यावी थोडीशी म्हणून टाकलेला आहे. जर तुम्ही आजारी माणसासाठी करत असाल तर गरम मसाला टाकू नका. अर्धा टीस्पून मी धनेपूड टाकत आहे, अर्धा टीस्पून जिरेपूड, आलं, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची वाटलेलं मिश्रण याच्यात टाकायचं आहे. हे सुद्धा चांगलं याच्याबरोबर परतून घ्यायचं आहे. एक टीस्पून काळी मिरी पूड टाकत आहे. पाया सूपमध्ये मी मसाले कमी टाकलेले आहेत, कारण सूप पिताना मसाल्याचा फ्लेवर जास्त येता कामा नये. आणि तेल सुद्धा मी कमी टाकलेलं आहे. आपण कालवण करतो त्यावेळेला तेलाचं प्रमाण ह्याच्यात जास्त असतं, पण सूप करताना तेल कमीच टाकायचं आहे. आता हे चांगलं मी मसाल्यासकट सगळं परतून घेतलेलं आहे. याच्यामध्ये टाकताना मी गरम पाणी केलेलं आहे, ते ह्याच्यात टाकत आहे.
तुम्हाला सूप जेवढं करायचं असेल त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाकू. इथे मी मिक्सरच्या भांड्यात सुद्धा वाटलेलं होतं, त्याच्यात गरम पाणी टाकून याच्यात टाकत आहे. अर्धा टीस्पून मी मीठ टाकत आहे. तुम्ही चवीप्रमाणे तुमच्या टाकून घ्या. ला उकळी आलेले आहे आणि आता याला झाकण लावत आहे. कुकरचं झाकण लावल्यानंतर मोठा गॅस ठेवायचा आहे आणि दोन किंवा तीन शिट्ट्या आल्यानंतर गॅस स्लो करायचा आहे आणि दहा तरी शिट्ट्या द्यायच्या आहेत, कारण पाय शिजायला वेळ लागतो आणि पायाचं मांस चांगलं शिजलं गेलं पाहिजे, म्हणून स्लो गॅसवर आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आधी पहिल्यांदा मोठ्या गॅसवर करायचं आहे आणि नंतर स्लोवर करायचं आहे. तीन शिट्ट्या मी मोठ्या फ्लेमवर करून घेतलेल्या आहेत. आता मी गॅस स्लो करत आहे आणि याला मी दहा शिट्ट्या देत आहे, कारण पाय आहे ना चांगले आपले शिजले गेले पाहिजेत आणि त्याचा अर्क सगळा त्या सूपमध्ये उतरला पाहिजे. कुकरला मी दहा शिट्ट्या स्लो गॅसवर करून घेतल्या आहेत. आता मी हे झाकण उघडून बघत आहे. सूप बघा अगदी पाण्यासारखं झालेलं आहे. मध्ये जे गरम मसाले टाकलेले, कांदा टाकलेला, तर आपल्याला ते जर खाताना नको असेल तर हे गाळून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे हे आपल्याला प्लेन सूप मिळेल. पाया सूप मी गाळून घेत आहे. आता हे जे पाय आहेत ते आपल्याला वेगळे करायचे आहेत. हे बघा किती चांगले शिजले पण गेलेले आहेत. बघा ह्याच्यापासून मांस पण वेगळं झालेलं आहे. उरलेला जो मसाला आहे तो मी जरा चमच्याने असा मिक्स करून घेत आहे, म्हणजे वरच्या मसाल्यातला अर्क सुद्धा या सूपमध्ये उतरेल. तसं पण आपण हे शिजवलेलं आहे चांगलं, त्यामुळे याच्यामध्ये आता काही शिल्लक राहिलेलं नसेल.
आणि हे जे उरलेलं आहे तुम्ही मटणाचा रस्सा करत असाल त्यासाठी हे वापरू शकता. सूप बघा आता एकदम प्लेन झालेला आहे. याच्यामध्ये जो मसाल्याचा अर्क आहे तो सगळा याच्यात उतरलेला आहे आणि सूप आपल्याला एवढंच पातळ पाहिजे.
पाय बघा किती शिजलेले आहेत, हे बघा लगेच मांस वेगळं निघतंय. सूप गाळून घेतल्यानंतर हे पायाचे तुकडे आता मी सूपमध्ये परत टाकत आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे पाया सूप करून बघा. करायला तर खूप सोपी आहे, अगदी साधी सिंपल रेसिपी आहे आणि तेवढीच ती पौष्टिक सुद्धा आहे. अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही फॅमिली फ्लेवरच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.